Ratnagiri शहरात छत्रपती संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या पुतळ्याचे अनावरण संपन्न झाले. ढोल, ताशा, झांज, हलगी, घुमकं आणि तुतारीच्या निनादात शिवमय वातावरणात फटाक्यांच्या आतषबाजीत आणि हजारोंच्या उपस्थितीत पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडला. जिजामाता उद्यानात उभारण्यात आलेला हा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा जे जे स्कूल ऑफ आर्ट आणि रत्नागिरी नगर परिषदेच्या माध्यमातून उभारला गेलाय. रंगीत विजेच्या दिव्यांचा झोत आसमंतातील काळोखात पाझरत होता. छत्रपतींच्या पुतळ्यावर होणारी फटाक्यांची आतषबाजी हजारो उपस्थितांचे डोळे दिपवत होती. गायक स्वप्नील बांदोडकर आणि ईशा पाटणकर यांच्या शिवमय गीताने वातावरण भारावून गेले होते. पालकमंत्री सामंत यांनी सर्वप्रथम राजमाता जिजाऊ आणि बालशिवाजी यांच्या पुतळ्यास पुष्प वाहून वंदन करून त्याचे लोकार्पण केले. त्यानंतर कोनशिलेचे अनावरण करून राज्यातील सर्वात उंच असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे लोकार्पण केले आणि सर्वत्र एकच जल्लोष झाला. या संपूर्ण कार्यक्रमाचे अभिजित गोडबोले यांनी सूत्रसंचालन केले. या सोहळ्यासाठी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, नगर परिषद मुख्याधिकारी तुषार बाबर, गायक स्वप्नील बांदोडकर, बिपिन बंदरकर, राहुल पंडित आदी उपस्थित होते.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं आणि विशेषतः रत्नागिरीकरांच्या दृष्टीनं आजचा हा ऐतिहासिक दिवस आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली रत्नागिरी ही भूमी आहे आणि आज महाराष्ट्रातला सगळ्यात उंच छत्रपती संभाजीराजांचा पुतळा हा या ठिकाणी बसवताना आम्हाला मनस्वी आनंद होतोय. परंतु या सगळ्या परिसरासाठी जे पैसे मंजूर करून दिलेले आहेत ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, जे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत आदरणीय eknath shinde साहेबांनी मंजूर करून दिलेले आहेत. आजच्यासारखाच उद्या अजून एक ऐतिहासिक कार्यक्रम रत्नागिरीकरांचा आहे आणि रत्नागिरीकरांसाठी इतिहासात पहिल्यांदा पंढरपूरच्या वारकऱ्यांची दिंडी या ठिकाणी होणार आहे आणि 31 फुटी विठ्ठल मूर्तीचा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम देखील उद्या आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मध्ये कुठेतरी मी वाचलं होतं, स्टॅच्यू ऑफ युनिटी जरी आम्ही करू शकलो नसलो तरी स्टॅच्यू ऑफ सिटी करण्यामध्ये रत्नागिरीला यश मिळालेलं आहे. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला अजून एक पुतळ्याच्या संदर्भात या ठिकाणी घोषणा करायची आहे, ती म्हणजे हे रत्नागिरी शहर त्यांच्या दातृत्वामुळं पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे, त्या दानशूर भागोजी शेटकरांचा देखील पुतळा रत्नागिरीमध्ये करण्याचा निर्णय आजच माझ्या बैठकीमध्ये मी घेतलेला आहे. तो देखील जे जे स्कूल ऑफ आर्ट्सवालेच बनवणार आहेत आणि त्याचा लोकार्पण सोहळा देखील पुढच्या 2-4 महिन्यामध्ये रत्नागिरीकरांसाठी आम्ही करू, जेणेकरून भविष्यातल्या पिढीला ही सगळी रत्न काय होती याचा अभ्यास करता येईल आणि कायमस्वरूपी पुढच्या पिढीच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे सगळे जे महनीय व्यक्ती होतील त्यांचा अभ्यास कायमस्वरूपी राहील. याच उद्देशानं या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा आज पार पडलेला आहे.